नमस्कार मित्रांनो, sachin sawakhande YouTube चॅनलवरती पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रो, बरेच दिवसानं ब्लॉग आला आहे, आपला व्हिडिओ आला आहे आणि व्हिडिओ खास आहे. आणि तसं तर बघायला गेलं तर तुम्ही थंबनेल बघितलेलंच आहे की पावनगडावरती म्हणजे पन्हाळ्याला लागून असलेलाच एक पावनगड आहे, त्या ठिकाणी माउंटेन ॲडव्हेंचर यांनी एक छोटंसं rapling ॲक्टिव्हिटी ऑर्गनाईज केलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही आलो आहे. माझ्याबरोबर माझे दोन मित्र सहकारी ते सुद्धा आलेले आहेत आणि रॅपलिंगची ॲक्टिव्हिटी आपण करणार आहे आणि त्याचा अनुभव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. मी ॲक्टिव्हिटी आहे ही छोटीशी rapling ॲक्टिव्हिटी आहे आणि बघू शकता किती मस्त गर्द झाडे. त्यानंतर काही लोकांनी ॲक्टिव्हिटीसुद्धा केलेल्या आहेत आणि पुन्हा ते आता या ठिकाणी आलेले आहेत आणि थोडासा आम्हाला वेळ झाला आहे पण काय हरकत नाही, आपले मित्र पण आहेतच अनिकेत जुगदार.
त्याच्या आधीच मारलेले आम्ही जात्या काय बघायला गेलेल्या खरं पाय वर असं घरात गेलं.
तर रॅपलिंगची ॲक्टिव्हिटी करायला कोल्हापुरातून काही मित्र या ठिकाणी आले आहेत, तर त्यांना विचारूया की याचं थ्रिल कसा असणार आहे. <laughs>
अं, बरेच जण आता म- हे पियुष एक जण आहे, हा तो नवीनच आहे, पहिल्यांदा करणार आहे.
हम्म.
आणि हा सूरज आहे, तो पण पहिल्यांदाच करणार आहे. मी एक दोन तीन वेळा केलंय. माझं नाव स्वप्नील माने.
हळू हळू हळू.
त्यामुळं पॅच जरी छोटा असला तरी पहिल्यांदा करणाऱ्यांना चांगला अनुभव मिळणार आहे.
थोडंसं होय,
या अनुभवात ना आम्हाला म्हणजे पुढं आणि जरा मोठ्या ह्याच्यात rapling वगैरे करायला अनुभव आम्हाला येईल.
म्हणजे ते जरासं थोडासा एक्सपिरियन्स असला की बरं पडतंय, तर पुढच्या नेक्स्ट ॲक्टिव्हिटीला ते बरं पडेल तो आणि भीती पण थोडीशी कमी होऊन जाईल.
एक्सपिरियन्स असला की जरा बरं पडतंय.
हाँ, बॉडी थोड़ी पीछे ले लो. हाँ,
बॉडी मागं टाकलास का नाही?
चलो परफेक्ट सर, चलो परफेक्ट.
लिंगाणाला भैरवगडला तुम्हाला रॅपलिंगच करायचं. त्याचं सांदर व्हॅलीला.
हाँ हाँ बराबर. पहुंच गए. दीपकने rappling ॲक्टिव्हिटी केलेली आहे आणि <laughs> आता आम्ही जिथं rappling चालू होतं त्या ठिकाणी चालू आहे आणि दीपकला विचार की रॅपलिंगचा अनुभव कसा होता?
आधे आधे रास्ते तक तो डर लगता है, उसके बाद थोड़ा कॉन्फिडेंस आ जाता है तो फिर एंजॉय करने लगते हैं.
हाँ.
और हाँ, हाथ पर बहुत जोर पड़ता है, हाथ जैसे छिल गए ऐसा लग रहा है, पर मजा आया.
हाँ. मतलब थ्रिलिंग था, छोटा सा थ्रिलिंग था.
छोटा सा थ्रिल था.
आज गया ये. ईएमके वर सोडतात बास्केट rappling. सानपडा होत्या आमचा.
पता चला इंस्ट्रक्शन ही ना समझ में आया.
अब जो बोल रहे सब रिकॉर्ड हो रहा है.
भाई तुझे
नी बेंड मत करना.
पॉज करा.
चलो, परफेक्ट परफेक्ट. नी मत बेंड करना सर, नी मत बेंड करना. पाव में डिस्टेंस सर, ऊपर देखो खाली सर. नी मत बेंड करना सर, नी. ये हाथ है ना, इधर रखने का.
सीधा रखना. सीधा.
ओके, परफेक्ट. नी मत बेंड करना सर.
मैं घुटने नहीं मोड़ूंगा.
हाथ इधर रखने का. परफेक्ट.
हाँ, ओके, नीचे जाओ ऐसे ऐसे.
अरे, फ्लॅग कुठे गेला?
अभिषेक नाम का कोई नहीं है मेरे कोई नहीं भाई, मैं अपने ऑफिस में सबको जानता हूँ.
फ्लॅग कुठे गेला?
कोई होगा प्राइवेट प्राइवेट.
तो अँकरला उभारलेला का? तू एक काढ, त्याचा पण एक काढ.
ये मार.
खालनं बघताना एवढे एवढे
हा, वरून हाईट जास्त आहे वाटते.
आपल्या हातात ताकद पाहिजे. आपल्याला बॉडीचं वेट हे नाही झालं की डायरेक्ट
हे इथं वेट तुम्हाला काहीच जाणवत नाही रस्सीला. बाहेर तुम्ही गेला की वेटच एवढा असते र हात दुखते.
एवढे एवढे तर होय होय, ती वानरलिंगला जायचं होतो, म्हणलं पहिला आपण ट्राय मारू नाही.
पोहोच गए.
साहेबाचं
तर आपला अ, थोडा हिंदी भाषिक असल्यामुळे त्याला त्याच्यावर हिंदी बोलायला लागते.
बहुत अच्छा था, मज़ा आ गया. फर्स्ट टाइम था, एकदम लाइफ टाइम रहे, याद रहेगा, मज़ा आ गया.
हाँ.
सर के साथ आए हैं.
नीचे से नीचे से दे, देख रहे तो थोड़ा सा हाइट कम लग रहा था और ऊपर से कैसा लगा फिर?
ऊपर से तो सच में हालत ख़राब हो गई, थोड़ा ऊपर से देख रहे हैं तो डर लग रहा है, पर ठीक है, मज़ा आया.
सामने से.
इधर घूमिए.
सामने सामने से.
ही दोरी आपण धरायची.
हा, अरे कोकमची बाटली तर घेऊन.
चला, आता आपला नंबर कधी येतोय?
कशाला वरती आला पुन्हा?
बाबा फोन रे.
हो हो.
करतोय सगळ्या, त्यामुळे काय पण आर्कला गेला तर काय यांच्याकडनं होत नाही.
त्यांच्याकडनं होतच नाही.
नाही, मी संध्याकाळी नाही कोल्हापूरात.
व्हिडिओ करायला सरांचा.
हम्म, हम्म, हम्म.
हो, करा.
बरं बरं, सांगतो.
तुम्हाला हा युट्यूब.
ये यहाँ से पास से बना लेना.
एक मिनिट ठेव जरा, फोन करतो.
एक मिनिट सर, पहिला केला.
केला, पण आता त्याला लई वर्ष झाले, तीन चार वर्ष झाले असतील आता.
चलो.
फोन करतो.
खाली इंडिया फ्लॅग पण आहे.
हा, पाठवतो, मेसेज करतो लगेच टेक्स्ट.
चलो, परफेक्ट, मस्त, एकदम मस्त. गुडघे ताट, एक स्टेप खाली, रोप रिलीज करा. परफेक्ट. तर काय करा, वेट टो लावू नका, फ्लॅट पाय लावा.
तिला पहिला आहे.
फ्लॅट पाय लावा. चलो, नको नको, थांबा एक मिनिट, मला चटका बसतो इकडं. आरामात चला, आरामात चला. चलो.
ते हेल्मेट बिल्मेट परत घेतात माहिती आहे का, त्यांच्यावरून परत तो बंद झालं तर.
अरे सचिन सर, नीचे तो देखो, नीचे मत देखना, डर जाओगे। <laughs>
ओके, साऊंड काय?
लेफ्टला या, लेफ्टला या.
लेफ्ट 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 लेफ्ट, झाडात नको.
हो, आ गए हैं, देखो इधर देखो। हो
गलत कर शूट कर दिया तुमने.
हाँ।
तर आपण ही रॅपलिंगची ॲक्टिव्हिटी केलेली आहे. अ, खरं तर ॲक्च्युली हाईट कमी आहे, अ, पण अ, जी नवीन करणार आहेत त्यांच्यासाठी एक अ, छोटासा एक्सपिरियन्स म्हणून हा ही गो ॲक्टिव्हिटी करायला काय हरकत नाही. तसं बघायला तर अ, खालून बघितलं तर उंची कमी वाटते, पण ज्यावेळेस अ, वरून रॅपलिंग करत खाली होते त्यावेळेस असे वाटते की हाईट भरपूर आहे तशी. तर मित्रांनो, अ, आजची आपण जी रॅपलिंग ॲक्टिव्हिटी केलेली आहे आणि त्याचे आयोजक म्हणजे अनिकेत जुगदार, माउंटेन ॲडव्हेंचरचे अध्यक्षच म्हणता येईल, तर अ, त्यांच्याकडून अ, जाणून घ्या की या रॅपलिंग ॲक्टिव्हिटीची माहिती थोडीशी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिकेत जुगदार. गेले दहा वर्ष मी ट्रेकिंग आणि रॉक क्लाइम्बिंग या फील्डमध्ये काम करतोय. सह्याद्रीमध्ये ॲक्सिडेंट कमी व्हावे म्हणून आपण सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं हा रॅपलिंगचा इव्हेंट घेतला होता. साधारण सत्तर फुटाचा रॅपलिंगचा इव्हेंट आहे. यामध्ये इक्विपमेंटची माहिती, रोपची ब्रेकिंग कॅपॅसिटी, त्या त्यानंतरनं रॅपलिंग क्लाइम्बिंगसाठी जे साहित्य वापरलं जातं त्या साहित्याची माहिती आपण लोकांना आज दिलेली आहे. नंतर रॅपलिंग करताना अ, काय पोझिशन असावी किंवा आपला हाताचे डायरेक्शन, पाय कसे असावेत, ह्याची बेसिक माहिती आज आपण ह्या सव्वीस जानेवारीच्या रॅपलिंग इव्हेंटच्या माध्यमातून सगळ्यांना दिलेली आहे.
मित्रांनो, रॅपलिंगची ॲक्टिव्हिटी झालेली आहे.